Vagabond Mac आणि आज आपण आलो आहोत अमळनेरच्या मंगल ग्रह मंदिराकडे.
स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये अमळनेर हे विद्येची पंढरी, विद्येचं माहेरघर म्हणून ओळखलं जायचं. इथे साने गुरुजींचाही वास्तव्य होतं, त्यांचाही सहवास या शहराला लाभलेला आहे. आणि एक पूर्वीच्या काळातलं खानदेशामधलं खूप महत्त्वाचं शहर म्हणून अमळनेरची ओळख निश्चित आहे. जळगावपासून ऐंशी किलोमीटरवर, धुळ्यापासून तीस किलोमीटरवर, तर मुंबई आणि पुण्यापासून साधारणतः अडीचशे किलोमीटरवर अमळनेर शहर वसलेलं आहे.
भारतामध्ये फक्त दोन ठिकाणी मंगळ ग्रहाचं मंदिर आहे असं सांगितलं जातं. त्यापैकी एक इथे अमळनेरला असल्यामुळे ह्या मंदिराचं वैशिष्ट्य, इम्पॉर्टन्स जरा जास्त आहे. पाय धुवून शुचिर्भूत होऊन मंगळ ग्रहाच्या मंदिरात प्रवेश करायचा आहे. महाप्रसाद असतो दर मंगळवारी इथे. धरणी गर्भ संभूतम विद्युत्कांती समप्रभ कुमारम शक्तिहस्तच मंगलम प्रणाम्यहम. पंचमुखी मारुती मंदिर आणि भूमिमाता मंगळग्रहाबरोबरच इथे विराजमान आहे.
अतिशय नीटनेटकं आणि उत्तम व्यवस्थापन असलेलं मंदिर. शंकराला जसं पूर्ण प्रदक्षिणा केली जात नाही, तशीच मंगळ ग्रहालाही पूर्ण प्रदक्षिणा केली जात नाही. आपल्याबरोबर आहेत मंदार गुरु कुलकर्णी सर आणि मंगळ ग्रहाबद्दलची ते माहिती आपल्याला सांगणार आहेत. तर
मंगळग्रहाचं मंदिर हे एकोणावीसशे ऐंशीमध्ये या इथे मंदिराची व्यवस्थापनाला सगळं इथे बघण्यात आलं. नंतर एकोणीसशे ऐंशीपासून तर एकोणीसशे नव्वदपर्यंत पूर्ण हे मंदिराचं व्यवस्थापन पुन्हा दुर्लक्षित झालं. पण पुन्हा ब्याण्णवपासून पुन्हा नित्य मंगळदेवांचं इथे प्राचीन फार अति मंदिर आहे. नित्य पूजन इथे ब्याण्णवपासून नित्य चालू आहे. मंगळदेव हे आपल्या शरीरामध्ये जे ऊर्जा जी असते, जी ताकद असते मनुष्यामध्ये, जी शक्ती, हिंमत, पराक्रम याची देवता हे मंगळदेवता मानली गेलेली आहे. जे व्यक्ती भूमी, माती, बिल्डर या संबंधित, वकील लोक या संबंधित जे लोक आहे, या संबंधित मंगळाशी निगडीत लोक इथे भरपूर येत असतात. विवाहामध्ये ज्यांना काही अडचणी येत असतात असे लोक इथे येत असतात. आरोग्याच्या समस्या ज्यांना असतील ते लोक इथे येत असतात. पण मंगळदेव आपल्या शरीरामध्ये जे ब्लड आहे, जे रक्त आहे, या रक्तावरती मंगळदेव हे कार्य करत असतात. कारण एक नाव त्यांचं लोहिताय नमः आहे. लोहिताय म्हणजे आजच्या मनुष्याच्या शरीरामध्ये जे लोह म्हणजे जे रक्त आहे, त्या रक्तावरती मंगळदेवांचं आधिपत्य हे सांगण्यात आलेलं आहे.
दोन प्रश्न मला विचारायचे आहेत. एक तर इथे मंगळ ग्रह फक्त दोनच ठिकाणी आहे असं म्हटलं जातं, मंगळ ग्रहाचं मंदिर तर एक अमळनेरला आहे, दुसरं कुठे आहे?
बरोबर बरोबर. दुसरं हे उज्जैनमध्ये आहे. एक अंतक नावाचे राक्षस होता. या अंतक नावाच्या राक्षसासोबत इंद्रदेवांचं युद्ध झालं. इंद्रदेवांच्या युद्धामध्ये अंतक नावाच्या राक्षसाचा हा वध झाला. त्यावेळेस ही गोष्ट त्यांच्या वडिलांना म्हणजे अंधकासुराला समजली. अंधकासुराला हा अंधकासुर बलाढ्य आणि शक्तिवान होता इंद्रदेवांपेक्षा. मग त्या इंद्रदेवांनी स्वतः हे महादेवांना ही गोष्ट सांगितली. कारण ज्यावेळेस केव्हाही देवांवरती कोणतंही संकट येतं त्यावेळेस सगळे देव हे महादेवांकडे जात असतात. मग त्यावेळेस महादेवांचं आणि अंधकासुराचं अवंतिका नगरीमध्ये घनघोर असं युद्ध झालं. या युद्धामध्ये ज्यावेळेस युद्ध चालू असत होतं त्यावेळेस जे शिवशंकरांच्या शरीरातनं जो घामाचा जो थेंब पडला, त्या घामाच्या थेंबातनं अवंतिका नगरीमध्ये मंगळदेवांचा जन्म झालेला आहे. मंगळदेवांचं अवंतिका नगरीमध्ये शिवलिंग स्वरूपामध्ये तिथे मूर्ती आहे. तिथे भातपूजा केली जाते. पण मंगळांची एकमेव जगातील मूर्ती ही फक्त अमळनेरला आहे.
अच्छा,
आणि अति दुर्मिळ, अति प्राचीन, दुर्लभ असं हे नित्य इथं पूजन हे मंगळाचं होत असतं.
बरं. दुसरा आणखीन एक माझा प्रश्न होता मी आत्ता प्रदक्षिणा घेताना बघितलं की अर्धी प्रदक्षिणा आहे, पूर्ण प्रदक्षिणा होत नाही.
नाही तसं नाही, तसं काही नाही.
त्याच्या मागचं काही कारण आहे का?
शिवपुत्र आहे, यांना प्रदक्षिणा चालते, पण आपण त्याची व्यवस्था ही खालून केलेली आहे.
अच्छा,
हा, वरतून ते यावेळेस कसं आता ते पुरुष आणि लेडीज वेगवेगळे ठेवल्यामुळे मागे तो भाग डिवाइड होत असतो.
ओके ओके,
हा, पुरुष उतरून फेरी करत असतात आणि महिला पण उतरून पूर्णतः फेरी करत असतात.
चला, खूप खूप धन्यवाद, thank you.
हो हो हो.
पण मंदिर आहे आणि
दत्ताचे नंतर कालभैरवचे, स्वामी समर्थ आहे.
वैशिष्ट्य म्हणजे मंदिराचा आकार हा कमंडलूच्या आकाराचा आहे.
असं असं
स्वामी समर्थांचंही इथे मंदिर आहे आणि आयकॉनिक वडाचं झाड, त्याच जोडीला इथे मंगळेश्वर महादेव मंदिर आहे. मंगळ ग्रह इथे महादेवाच्या रूपामध्ये, पिंडीच्या स्वरूपामध्ये स्थापित केलेलं आहे. आणि काळभैरवाचंही मंदिर आहे, जे आता नवीन निर्मिती दिसते आहे. काळभैरवाची एकदम सुंदर मूर्ती दिसते. मंदिराचा एकदम रम्य परिसर आहे आणि व्यवस्थापन खूप छान आहे. लहान मुलं दर्शनाला आली आहेत आणि एन्जॉय पण करतायत.
मध्ये या मध्ये.
तिकडनं उतरता येईल खाली.
साधना करण्यासाठी म्हणून एक पर्णकुटी टाईप बनवलं आहे. जैन मंदिराच्या धर्तीवर कन्स्ट्रक्शन.
तर मित्रांनो, अमळनेरच्या ह्या मंगळ ग्रह मंदिराचं जरूर दर्शन घ्या. तर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिचितांपर्यंत जरूर पोचवा. चला, रजा घेतो आत्तापुरतं. टेक केअर, काळजी घ्या.